नमस्कार मित्रमैत्रिणींनो, भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यसभेवर अशोकराव चव्हाण यांची वर्णी लागलेली आहे. तर अशोकराव चव्हाण याच्यासाठीच तिकडे गेलेले दिसत आहेत की त्यांना राज्यसभेचं तिकीट मिळावं आणि कदाचित मंत्रिपद पण मिळावं आणि त्यांच्या निमित्ताने मग भाजपाला खाली काँग्रेसचे इतर लोक अजून फोडता येतील आणि महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यात त्यांचा जेवढा इन्फ्लुअन्स आहे तिथे भाजपाला मदत होईल. कारण त्यांचे सर्वे जे येत आहेत त्यात महाराष्ट्रामध्ये ते हरतायत आणि इतके पक्ष फोडले, इतकं सगळं केले, ED CBI केले, तरी त्यांना महाराष्ट्रामध्ये यश मिळत नाही आहे, म्हणून आता अशोकरावांची वर्णी लागली. परंतु आश्चर्य असं आहे की या अशोकरावांच्या विरोधामध्ये नरेंद्र मोदींनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं होतं की आदर्श घोटाळ्यामध्ये यांनी शहीदांच्या नावाने जी बिल्डिंग तयार करायची होती ती शहीदांच्या बायकांना तिथे फ्लॅट मिळण्याच्या ऐवजी यांच्या लोकांना मिळाले, यांनी घोटाळा केला, शहीदांचे घर हडप केले. अशा अशोक चव्हाण हे नांदेडमध्ये तुम्हाला न्याय देतील का? हे तुमचे चौकीदार होतील का? आणि फडणवीसांनी देखील असंच म्हटलं होतं की अशोक चव्हाण हे लीडर नाहीत तर ते डीलर आहेत, हे वेगवेगळ्या एजन्सीज त्यांच्याकडे आहेत आणि यांनी सगळं हडप करून ठेवलेलं आहे. असा डीलरला सोडून आपण आता एका लीडरला निवडून आणूयात. आणि मग तिथे भाजपचा नेता मागच्या वेळेला निवडून आला नांदेडमध्ये. मग भारत संसदेमध्ये एक श्वेतपत्र जारी केलं गेलं 2004 ते 14चं, त्याच्यामध्ये आदर्श घोटाळ्याचा प्रामुख्याने उल्लेख केला गेला आणि मग लगेच 2 दिवसांनी आदर्श घोटाळ्यातलं जे मेन नाव आहे ते BJPत जातं, काँग्रेस सोडतं आणि त्याला राज्यसभेवर पाठवलं जातं. किती निर्लज्जपणा चाललेला आहे बघा, की ज्याला तुम्ही घोटाळा, शहीदांच्या नावाने घोटाळा केला म्हणून ज्याच्यावर हल्ला केला, त्याच्या मागे ED लावली, त्याला ब्लॅकमेल करून तुमच्या पक्षात घेतलं आणि आता अशा घोटाळेबाज नेत्याला तुम्ही राज्यसभेवर संसदेत पाठवत आहात. म्हणजे किती निर्लज्जपणा चाललेला आहे आणि हा मोदींच्या लेवलला चाललेला आहे. फडणवीस तर जाऊ द्या, फडणवीस हे मोदींचं प्यादं आहे, मोदी सांगतील, शहा सांगतील, गुजरात लॉबी सांगेल तसे ते खाली नसतात. परंतु मोदींच्या लेवलला जाहीर महाराष्ट्राच्या बाबतीत हा आता दुसरा निर्लज्जपणा झालेला आहे. एक 70,000 करोडचा इरिगेशन स्कॅमचा त्यांनी मध्य प्रदेशात भाषणात उल्लेख केला आणि त्या लगेच 2-3 दिवसामध्ये अजित पवार पक्ष फोडून बाहेर पडले आणि त्यांना उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं जे आहे महसूल हे त्यांच्याकडे दिलं गेलं. हा किती मोठा निर्लज्जपणा आहे, एकदम शेमलेस पॉलिटिक्स ज्याला म्हणतात तसं आहे. जगामध्ये यासारखी निर्लज्ज राजनीती कुठेही सुरू नाही आहे जेवढी आता सध्या नरेंद्र मोदी करतायत आणि त्यांचे महाराष्ट्रातले जे भाजपचे लोक आहेत ते करतायत. लक्षात घ्या मित्रांनो, पुढची निवडणूक ही राजकारणातला हा निर्लज्जपणा घरी पाठवण्याचा आपल्याला चान्स आहे आणि आपण मतदान करताना सगळ्यांनी या सगळ्या गोष्टींचं लक्षात ठेवून मग मतदान करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.